नमस्ते, Satya's Recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर आपण आवडीने खाणारा स्टार्टर म्हणजे क्रिस्पी कॉर्न. हे क्रिस्पी कॉर्न घरी बनवल्यानंतर क्रिस्पी बनत नाहीत, मऊ पडतात. त्यासाठीच मी आज छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, त्या वापरून क्रिस्पी कॉर्न अगदी दहा ते पंधरा मिनिटात घरच्या घरी बनवून पहा. टेस्टी तर बनतीलच, त्याचबरोबर मस्त कुरकुरीतही बनतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. क्रिस्पी कॉर्न बनवण्यासाठी आपण स्वीट कॉर्नचे कणीस आणून दाणे काढून वापरू शकतो किंवा मी येथे फ्रोझन corn वापरले आहेत, हेही वापरू शकतो. मी एक लिटर पाणी गरम करण्यासाठी ठेवले. पाणी उकळल्यानंतर एक चमचा मीठ ॲड केले आणि यामध्ये दोन कप फ्रोझन corn
ॲड केले. त्यानंतर हे मक्याचे दाणे उकळत्या पाण्यामध्ये तीन ते चार मिनटं छान शिजवून घ्यायचे आहेत. हे sweet corn असल्यामुळे जास्त वेळ शिजवायला लागत नाहीत. दोन ते तीन मिनटामध्ये उकडले जातात. तीन मिनटानंतर हे मक्याचे दाणे मी एका चाळणीमध्ये काढून घेतले आहेत. आता या उकडलेल्या मक्याच्या दाण्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड करणार आहोत. पण यामध्ये गरम असताना मैदा ॲड करायचा नाही, तर अगदी रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं आहे हे मक्याचे दाणे. त्यानंतर आपण एक चमचा मैदा आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर ॲड केला, चवीनुसार मीठ ॲड केले आणि एक चमचा काळ्या मिऱ्याची पावडर ॲड केली. आता हे सर्व आपण हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. या मक्याच्या दाण्यामध्ये आपण एकूण दोन चमचे मैदा आणि आठ चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. त्यातील एक चमचा मैदा आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर आपण वापरले आहे. त्यानंतर आता एक चमचा आले लसूण पेस्ट, एक चमचा मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड करू आणि परत एकदा हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. आता आपण या उकडलेल्या स्वीट कॉर्नमध्ये दोन चमचे मैदा, तीन चमचे कॉर्नफ्लॉवर, एक चमचा आले लसूण पेस्ट, एक चमचा मिरी पावडर, चवीनुसार मीठ ॲड केले आहे. त्यानंतर आपण यामध्ये दोन चमचा पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड केले. अशा पद्धतीने दोन वेळेस दोन चमचे पाणी आणि दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड केले आणि स्वीटकॉर्नला छान कोटिंग करून घेतले. अशा पद्धतीने दोन दोन चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड करून दोन चमचे पाणी ॲड केल्यामुळे कोटिंग खूप छान होतं आणि कॉर्नही मस्त क्रिस्पी बनतात. कॉर्नचे कोटिंग बघू शकता तुम्ही, छान वरून सर्व बाजूनी कोटिंग झालं आहे. हे कोटिंग तेलामध्येही सुटत नाही, अगदी छान क्रिस्पी बनतं. आता हे corn आपण तळून घेऊ. तर तेल छान गरम झालं आहे. यामध्ये झाऱ्याच्याच साहाय्याने मी हे corn तेलामध्ये सोडून घेतले. आता corn तेलामध्ये सोडल्यानंतर तेल उडतं किंवा corn उडतात, त्यामुळे गरम तेल तोंडावर भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनिटभरानंतर झाकण काढून corn परत एक ते दोन मिनिटांसाठी छान तळून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने सर्व corn तळून घेतले आणि छान क्रिस्पी कॉर्न तयार झाले आहेत. आता हे तळलेल्या corn आपण परत एक चमचा तुपामध्ये आले लसूण पेस्ट, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची घालून परत परतून खाऊ शकतो किंवा तडका न देता या क्रिस्पी कॉर्नवर एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा चाट मसाला, एक चमचा मिरी पावडर, चवीनुसार मीठ, एक मीडियम साईजचा बारीक कट केलेला कांदा, एक बारीक कट केलेली शिमला मिरची, बारीक कट केलेली कोथिंबीर, बारीक कट केलेला टोमॅटो आणि हे क्रिस्पी कॉर्नचा चटपटीतपणा वाढवण्यासाठी अर्ध्या लिंबूचा रस. लिंबूचा रस घातल्यानंतर हा corn इतका टेस्टी आणि चटपटीत बनतो. वा, तोंडाला पाणी सुटलं आहे. आता या लिंबाचा रस घातल्यानंतर मस्त मिक्स करून घेऊ आणि आपले क्रिस्पी कॉर्न तयार झाले आहेत. या पद्धतीने कच्चा टोमॅटो, कच्चा कांदा घातल्यानंतरही खूप छान लागतात आणि तडका देऊनही छान लागतात. तुम्हाला जी पद्धत आवडेल ती करू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका कशी बनली आहे ते. Thank you.